हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आपण जेव्हा महिन्याचा किराणा भरत असतो तर त्याची लिस्ट करत असताना काही वेळेला काय होतं, आपल्याकडून लिस्टमध्ये जास्त सामान ॲड केलं जातं किंवा कधी कधी ना लिस्ट करताना सामान हे कमी होऊन जातं किंवा कधी राहून जातं आणि महिन्याच्या शेवटपर्यंत कधी कधी आपल्याला किराणाही पुरत नाही आणि मग एक्स्ट्राचं सामान आणावं लागतं. तर आपला किराणा हा जास्त होऊ नये किंवा आपल्या किराणामध्ये सामानसुद्धा कमी पडू नये, तर त्यासाठी मी कशा पद्धतीने किराणा लिस्ट बनवत असते तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाणामध्ये आपल्याला किराणा घरामध्ये आला पाहिजे. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपण आपल्या ग्रोसरी मार्केटमध्ये जात असतो तर त्यावेळेस कुणाकुणाचं मॉल असतं किंवा कुणाकुणाचं साधं किराणा दुकान असतं. तर प्रत्येक वेळी ज्या सिरियलप्रमाणे आपण किराणा मालाची नावं लिहत असतो तर त्याची एक लिस्ट बनवायची. आता आमच्याजवळ घराच्या जवळ जे किराणा मा मॉल आहे तर त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने किराणा माल ठेवलेला आहे त्या पद्धतीने मी किराणा मालाची लिस्ट तयार करून घेत असते महिन्याच्या शेवटी. आणि मग काय करते, जेव्हा स्वयंपाक वगैरे करत असते ना तर त्यावेळेस स्वयंपाक करत असताना आहे ना बऱ्याचशा गोष्टींना आपला हात लागत असतो, म्हणजे डब्यांना हात लागत असतो. आणि त्यावेळेस आहे ना डब्यांमध्ये काय काय गोष्टी आहे किंवा काय काय गोष्टी नाही तर ते आपण बघत असतो आणि त्याची खातरजमा आपल्याला लगेच होते. पण त्यावेळी जर आपल्याजवळ पेन्सिल, पेन किंवा पेज असं जर वस्तू नसेल ना तर मग आपण काय म्हणतो, आपण डोक्यामध्ये ठेवतो की ही वस्तू मी नंतर लिहेल किंवा जेव्हा मी किराणा माल आणेल किंवा किराण्याची लिस्ट बनवेल ना तर तेव्हा त्या लिस्टमध्ये ती वस्तू मी टाकेल. आणि ऐन वेळेवर ज्यावेळी आपण लिस्ट तयार करायला घेतो ना तर त्यावेळेस आपण ती वस्तू आहे ना टाकायची विसरून जातो किंवा टाकली पण तर त्यावेळेस आपण कमी जास्त प्रमाणामध्ये टाकत असतो. तर ते प्रमाण चुकू नये तर त्यावेळेस काय करायचं, अशा वेळेस काय करायचं, तर मी काय केलं आहे, ती लिस्ट आणून आणि माझ्या किचनच्या आहे ना एका टाईल्सवर तात्पुरती आपण म्हणू शकतो ती चिकट टेपने मस्तपैकी सेलो टेपने चिपकवून द्यायची आणि जवळच पेन किंवा पेन्सिल ठेवायची. तर जेव्हा आपण एखादी गोष्ट बघायला जातो, समजा आपण भात करायचा आहे तर त्यावेळेस आपण तांदूळ घेतो, तर बघायचं तांदूळ किती आहे डब्यामध्ये किंवा संपत आलेले आहे का, जर किंवा संपत आलेले असतील किंवा आपल्याला किती आणायचे आहे हा आपल्या डोक्यामध्ये हिशोब असतो. मग त्या पद्धतीने ना त्या लिस्टवर लिहून ठेवायचं की आपल्याला इतके इतके तांदूळ हवे आहे. त्यानंतर जेव्हा आपण भाजीला फोडणी वगैरे देतो त्यावेळेस मसाल्याच्या डब्यामध्ये सुद्धा बघितलं जातं. आता मी एव्हरेस्ट मसाला आणते, धनिया पावडर असतं त्याच्यामध्ये, जिरे असतात, मोहरी असते, तर ते त्या किती प्रमाणामध्ये आहे तर ते आपण चालू चालूच लगेच बघितलं आणि त्याच्यानंतर लगेचच त्या लिस्टवर जर लिहिलं ना आपल्याला किती क्वांटिटीमध्ये आणायचं आहे, तर हे जे प्रमाण असतं ना ते कधीच चुकत नाही. महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याला संपूर्ण किराणा मालही मिळतो आणि जास्त पण होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण किराणा घ्यायला जातो तेव्हा, कारण अगदी अचूक माप आपण जे आपल्याला पाहिजे असतं किंवा जितकं पाहिजे असतं तितकं आपण ह्या वेळेस लिहित असतो. कारण काय होतं माहिती आहे का, आपण बघितलेलं असतं, समजा फॉर एक्झाम्पल तुरीची डाळ आपल्याला वरण करायचं असेल आणि तुरीची डाळ आपण बघितली तर जवळपास डोळ्यांना माप असतं का इतकं आपल्याला तुरीची डाळ आता आहे तर अजून महिनाभर जाण्यासाठी आपल्याला किती तुरीची डाळ पाहिजे आहे, तर तेवढी क्वांटिटी आपण लगेच लिहितो. पण तेच जर आपण नंतर लिहायला घेतलं ना तर मग आपण वाढवाची can quantity उगाचच आहे ना टाकून देतो आणि मग काय होतं माहिती आहे का, आपण पैसे ना एंगेज करून ठेवतो किंवा वेस्ट जात नाही पण पैसे एंगेज होत जातात. आणि बऱ्याचदा आपण मिडल क्लास फॅमिलीमध्ये असतो, त्याच्यामुळे ना आपल्याला पैशांची कशी प्रॉपर मॅनेजमेंट केलं तर बरोबर महिनाभरापर्यंत आपले पैसे आपल्याला पुरले पाहिजे असं आपल्या डोक्यामध्ये एक गणित असतं. तर ते गणित चुकू नये तर यासाठी ना अशा पद्धतीने जर लिस्ट जर बनवली ना तर मग वस्तू ज्या असतात ना त्या प्रॉपर आपल्याकडनं लिहून होतात आणि प्रॉपर क्वांटिटीमध्ये ना आपल्याकडून आणून पण होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आपण जे सेपरेट त्याला जो वेळ देतो ना किराणा मालाची लिस्ट लिहायला तर तो वेळ पण आपला वाचतो. म्हणजे एकाच वेळी आपण दोन कामं करतो, एक म्हणजे स्वयंपाक आणि दुसरं म्हणजे किराणा मालाची लिस्ट. आणि ज्यावेळी आपल्याला जायचं असलं ना तर त्यावेळेस आपण आहे ना एकदम रेडी राहतो की आपली लिस्टही रेडी असते आणि आपण लगेचच जाऊन तो किराणाही आणतो. म्हणजे टंगळमंगळ पण होत नाही कामाची आणि ॲट अ टाईम आपले दोन कामं पण होतात, आपला वेळ वाचतो आणि थोडंसं स्मार्टनेस आपण म्हणू शकतो ना, तर त्याच्यामुळे ना सगळी कामं किंवा आपण थोडक्यात म्हणू शकतो की किराणा झालं किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू आहेत तर त्या व्यवस्थित आणायला खूप सारी मदत होत असते. तर अशी माझी पद्धत आहे किराणा मालाची लिस्ट बनवण्याची. तर तुम्ही कशा पद्धतीने किराणा मालाची लिस्ट बनवता आणि तुम्हाला माझी पद्धत आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जेव्हा कधी ना आपल्याला वेळ नसतो किंवा घाईची खूप वेळ असते किंवा आपल्याजवळ लहान लेकरं असेल, घाई गडबड असेल ना, तर त्यावेळेस ही पद्धत आहे ना खूप उपयोगाची ठरते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा काही गोष्ट आपल्याला कधी कधी आपण नवीन करत असतो तर ते ते सुद्धा गोष्टी ना ह्या किराणाच्या लिस्टमध्ये आपल्या ॲड केल्या जातात. जसं की आता माझ्याजवळ मँगो अवेलेबल आहे. तर मला आहे ना मँगो आईस्क्रीम करायची आहे, त्यानंतर मँगो श्रीखंड करायचं आहे किंवा आपण त्याला आम्रखंड म्हणू शकतो, ते करायचं आहे. तर त्याच्यासाठीचं जे काही साहित्य आहे, एक्स्ट्राचं साहित्य, ते मी किराण्यामध्ये भरणार आहे. तर ते साहित्य आपल्याला त्या लिस्टमध्ये ॲड करायचं जर असेल तर अशा वेळी आपण लगेचच ॲड केलं ना तर त्या लिस्टमध्ये आपण विसरत नाही किराणातून आणण्यासाठी. आणि मग नंतर अश काही काही वेळी काय होतं, आपल्याला आहे ना विसरल्यागत होतं आणि ह्या गोष्टी ना किराण्यामध्ये ॲड होत नाही. तर ते तसं काही होऊ नये आणि आपली किराण्याची लिस्ट व्यवस्थित तयार झाली पाहिजे की जेणेकरून किराणा जास्तही नको आणि किराणा कमीही नको, तंतोतंत भरला गेला पाहिजे. तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्हीही किराणाची लिस्ट तयार करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आतापासून तुम्ही अशा पद्धतीने किराणा लिस्ट किचनमध्ये टॅग करून छान मस्तपैकी कंप्लीट करत जा, जेणेकरून किराणा माल कमी होणार नाही आणि जास्तही घरामध्ये आणला जाणार नाही आणि ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहे त्या व्यवस्थित किराणाच्या लिस्टमध्ये येतील. तर बघा अशा पद्धतीने मी छान माझा किराणा पूर्णपणे लिहिलेला आहे आणि यात आता फक्त डिटर्जंट ॲड करायचे बाकी आहे की माझी list as it is complete होऊन जाईल. तर व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.